त्रिपुरी पौर्णिमा पाच नोव्हेंबर रोजी साजऱ्या होणाऱ्या त्रिपुरी पौर्णिमेचं महत्त्व, पूजाविधी, त्रिपुर कसा लावावा, दीपदान कसं करावं, त्रिपुरारी पौर्णिमेची विशेष कथा आणि शुभमुहूर्त या संबंधित संपूर्ण सविस्तर माहिती चला जाणून घेऊया. त्रिपुरारी पौर्णिमा कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा ही अतिशय खास मानली जाते, जिला कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा आणि काही ठिकाणी देवदिवाळी अशा अनेक नावांनी सुद्धा ओळखलं जातं. आता तुम्ही म्हणाल या पौर्णिमेला त्रिपुरारी असं का म्हणतात, तर यामागे एक खूप जुनी आणि महत्त्वाची पौराणिक कथा आहे. प्राचीन काळी त्रिपुरासूर नावाचे तीन अत्यंत शक्तिशाली राक्षस होते. तारकासूर या राक्षसाचे ते पुत्र होते. तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली या तिघांनी कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचं वर मागितलं. पण ब्रह्मदेवांनी त्यांना अमरत्वाऐवजी दुसरे काही मागण्यास सांगितले. तेव्हा या राक्षसांनी तीन अभेद्य नगरे मागून घेतली, जी पृथ्वी, आकाश आणि पाताळात फिरू शकतील. आणि हजारो वर्षांनी जेव्हा ती तिन्ही नगरे एकाच रेषेत येतील तेव्हाच त्याचा विनाश एकाच बाणाने शक्य होईल, असा वर मागितला. ब्रह्मदेवाने त्यांना तथास्तु म्हटलं आणि त्यांना तीन अद्भुत नगरे प्राप्त झाली. या वरामुळे उन्मत्त होऊन त्रिपुरासुराने स्वर्गलोकात आणि पृथ्वीवर हाहाकार माजवला. देवता आणि ऋषीमुनींना खूप त्रास देऊ लागले. त्यांच्या त्रासाला कंटाळून सर्व देवतांनी भगवान शंकराची प्रार्थना केली. तेव्हा भगवान शंकरांनी ब्रह्मा आणि विष्णू त्यांच्या मदतीने एक विशेष रथ तयार केला. भगवान शिवशंकर या रथावर आरूढ झाले आणि त्यांनी एकाच बाणाने त्रिपुरासुराची तिन्ही नगरे एकाच वेळी नष्ट केली. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे भगवान शंकराला त्रिपुरारी असं नाव मिळालं आणि हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखला जाऊ लागला. या विजयामुळे देवलोक आनंदित झाला आणि देवतांनी स्वर्गात दिवे लावून आनंदोत्सव साजरा केला. म्हणूनच याला देवदिवाळी असंही म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमा केवळ त्रिपुरासुराच्या वधामुळेच महत्त्वाची नाही, तर या दिवशी अनेक शुभ घटना घडल्या आहेत आणि या दिवसाचे अनेक पैलू आहेत. जसं हरिहर भेट, या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची भेट होते अशी धार्मिक मान्यता आहे. यामुळे भक्त शिव आणि विष्णू दोघांचीही पूजा करतात आणि बेल आणि तुळस अर्पण करतात. ही हरिहर भेट विशेषतः वैकुंठ चतुर्दशी या नावाने सुद्धा ओळखली जाते आणि दुसऱ्याच दिवशी पौर्णिमा तिथी असते. एवढंच नाही तर त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान विष्णूंनी याच दिवशी मत्स्यावतार घेतला होता असंही मानलं जातं. चातुर्मास समाप्तीनंतर सुरू झालेल्या तुळशी विवाहांना कार्तिक पौर्णिमेला सांगता होते. हा तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो. शिवाय या दिवशी गुरुनानक जयंती सुद्धा साजरी केली जाते. आता प्रश्न येतो, त्रिपुरारी पौर्णिमेला करायचं काय? तर या दिवशी काही विशेष गोष्टी केल्यास पुण्य मिळतं आणि जीवनातील नकारात्मकता दूर होते अशी श्रद्धा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावं, हे अत्यंत शुभ मानले जातं. शक्य नसेल तर घरातच पाण्यात थोडं गंगाजल मिसळून स्नान करावं.
अनेक भक्त या दिवशी उपवास करतात. उपवास न केल्यास सात्विक भोजन ग्रहण करावं. भगवान शिव, भगवान विष्णू आणि गंगा मातेची पूजा करावी. कार्तिकेय स्वामींची पूजा सुद्धा या दिवशी फलदायी मानली गेली. विशेषतः दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रातील काही ठिकाणी त्यांची पूजा केली जाते. त्यांच्या दर्शनानं जीवनातील अडचणी दूर होतात आणि यश मिळतं. या दिवशी आपण ओम सोम सोमाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम कार्तिकेय नमः यांसारख्या मंत्राचा जप करावा. या दिवशी दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. घराच्या अंगणात, दारात, तुळशी वृंदावनापाशी आणि मंदिरात दिवे लावावे. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा आर्थिक मदत करणं पुण्यकारक मानलं जातं. या दिवशी दान केल्यानं अनेक पापांचाही नाश होतो. या दिवशी विशेष म्हणजे त्रिपूर लावला जातो आणि दीपदान केलं जातं. पण हा त्रिपूर कसा लावावा आणि दीपदान कसं करावं? तर त्रिपूर म्हणजे एक प्रकारचा मोठा दिवा किंवा अनेक दिव्यांची आरास असते. त्रिपुरासुराच्या वधानंतर देवतांनी दिवे लावून आनंद साजरा केला. त्याच परंपरेनुसार या दिवशी दीपदान केलं जातं. अनेक ठिकाणी शिवमंदिरात उंच खांबावर त्रिपुरवात लावली जाते. याला दीपमाळ असेही म्हणतात. तुम्ही घरीही दीपदान करू शकता. यासाठी मातीच्या पणत्या किंवा पितळीचे दिवे वापरू शकता. आता संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन दीपदान करणंही अत्यंत शुभ मानलं जातं. शक्य असेल तर मंदिरात दीपमाळांवर दिवे लावावेत. घरी मुख्य प्रवेशद्वारावर, तुळशी वृंदावनाजवळ, देवघरात आणि पाण्याच्या स्रोताजवळ, म्हणजे जसं नळ असेल, पाण्याचं ठिकाण, विहीर, घराशेजारी नदी, तलाव असेल तर तिथेही दिवे लावण्यास अत्यंत शुभ मानलं जातं. काही ठिकाणी सातशे पन्नास वातीचा त्रिपूर लावला जातो, जो त्रिपुरासुराच्या वधाचं प्रतीक मानला जातो. तुम्ही आपल्या क्षमतेनुसार आणि श्रद्धेनुसार अनेक दिवे प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करू शकता किंवा त्रिपूर वात लावून या दिव्यामुळे जीवनातील अंधार दूर करू शकता. होय, यामुळे सकारात्मकता नक्कीच येते अशी मान्यता आहे. त्यासाठी सातशे पन्नास वाती एकत्र करून एकच वात तयार करावी आणि त्रिपूर वात जाळावी. मात्र हा त्रिपूर योग्य वेळेत लावणंही गरजेचं आहे. kartik purnima ही चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी दानधर्माचा मुहूर्त आणि गंगा स्नानाचा मुहूर्त पहाटे चार वाजून एक्कावन्न मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी पूजा सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत करावी. प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून पन्नास मिनिटांपर्यंत पूजन करावं. सायंकाळी सात वाजून वीस मिनिटांनी चंद्रदेवतेला अर्घ्य देणंही या दिवशी शुभ मानलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमेचं व्रत, पूजा आणि दीपदान केल्यानं जीवनात सुख समृद्धी येते, सर्व पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. भगवान शिवशंकराच्या कृपेनं आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर होऊन सर्व समस्यांचं निवारण हो ही सदिच्छा. तर ही होती त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुर कसा लावावा याबद्दलची संपूर्ण माहिती. आशा आहे तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करता का? या दिवशी दीपदान कसं करता आणि कोणत्या विशेष विधी करता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.